नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. Mrs and Mr Kurade हे आपलं यूट्यूब चॅनल आहे. सो आज आहे रविवार आणि आता वाजले 1 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. सो आपण आता चाललो आहे वसईमधून वेस्टमधून भुईगावामध्ये. सो आम्ही, आपल्याला माहितीच असेल, मागच्या महिन्याच्या 26 तारखेला शिफ्ट झालो होतो वसई वेस्टला. सो आम्ही आधी अंधेरीला राहत होतो आणि ते आम्ही आता वसई वेस्टला शिफ्ट झालेलो आहे. तर आज आम्ही चाललेलो आहे टाईम काढून आमच्या स्वामींच्या मठामध्ये. सो इथे भुईगावामध्ये मठ आहे आणि आत्ता आम्ही जस्ट पेट्रोल भरलं आहे आणि आत्ता आपण आपली राईड चालू करणार आहोत. सो एन्जॉय करा तुम्ही राईड. मंडळी, फायनली आपण इथे आलेलो आहे आता अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर. आणि सो तुम्ही बघू शकता इकडे इकडे हे बघा, किती छान आहे. इथे हातपाय काही धुवायची जागा आहे इकडे.
खूप मोठं असं स्वामींचं मठ आहे इथे. हो मंडळी, हे बघा, ते भरपूर असं मोठं स्वामींचं मठ आहे, भरपूर असं मोठं आहे. ते गाडी पार्किंगला सुद्धा जागा आहे, हातपाय धुवायला सुद्धा जागा आहे, ती चप्पल काढू शकतो आपण, गाडी पार्किंगला जागा आहे. आणि तिथून सुद्धा तुम्ही सो मंडळी, आता फायनली आम्ही आतमध्ये चाललेलो आहे. आम्ही तिकडून त्याच्यासाठी ते थांबू इथे आहे. सो आलोय आम्ही फायनली. खूप मस्त आहे ते, शांती आहे भरपूर. सो भरपूर मोठा आहे स्वामींचं इथे वसईला. जर कधी तुम्हाला वेळ भेटला तर तुम्ही या.
हो मंडळी, आता आम्ही चाललो आहे स्वामी प्रसादाकडे. तो बघूया भेटतोय का आपल्याला. सो आता आम्ही लाईनीमध्ये आहोत.
एकच प्लेट घेते, एकच प्लेट घेते.
हां.
तिथे तिथे उभा राहा, मी घेऊन येतो. तिथे उभा राहा, मी घेऊन येतो.
हां, आपण बघूया. मध्ये आहोत आपण. सो मंडळी, फायनली आता आम्ही प्रसाद घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण आता बघूया, स्वामींचा प्रसाद आम्ही घेतलेला आहे आणि आता आम्ही बसायला जागा शोधतो आहे. तो या आपण हा बस बस तू बस.
गरम आहे.
मंडळी, फर्स्ट टाइम आम्ही आलो आहे स्वामींचा प्रसाद. आम्ही फर्स्ट टाइम भुईगावला इथे महाप्रसाद भुईगावला. सो खूप मोठं मठ आहे. तुम्ही जर कधी आलात तर वसईला टाइम भेटला तर या तुम्ही. सो मंडळी, तुम्ही बघू शकता इकडे भरपूर गर्दी आहे आज रविवार असल्यामुळे स्वामींच्या मठामध्ये. आणि आत्ताच आम्ही स्वामी प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. खूप छान असा सिंपल आणि मस्त प्रसाद आहे. आणि आम्ही दोघं नवरा बायको खादाडे असल्यामुळे बघू शकता तुम्ही, वडापाव काय आमचा सुटत नाही. मठामध्ये येऊन सुद्धा आम्ही वडापावच खातोय, बघू शकता. यांच्या खूप छान छान मूर्ती आहे इथे, तुम्ही बघू शकता. मस्त अशा
हे घेऊ, 15 रुपयाला आहे.
मस्त आहे तिथे बघा.
हे घेऊ, 180ला आहे मंदिरात ठेवायला. वाव, हे कितीला आहे? हे 700 रुपयाला आहे ही वाली.
छान होती ती. कोणाला गिफ्ट द्यायला मस्त आहे इथून न्यायला आहे ना. पण मस्त आहे, 650 रुपये.
हे खूप छान आहेत. हे बघा
हे बघ, हे घे छोटा काका.
मंडळी, चला आता आपण परत एकदा जाण्याच्या आधी परत एकदा मठामध्ये आलेलो. तुम्ही बघू शकता अतिशय अप्रतिम सुंदर आणि शांततामय असं वातावरण आहे मठामध्ये आणि खूपच खूपच छान आणि खूपच मोठं असं मठ आहे. तुम्ही कधी वसईला जर आलात तर नक्की वेळ द्या, इथे भेट द्या. तुम्ही वसई वेस्टला आहे भुई गावामध्ये, तुम्ही इथे येऊ शकता मस्तपैकी. इथे गुरुवार आणि रविवारी 2 दिवस महाप्रसादाचा लाभसुद्धा तुम्ही घेऊ शकता. असं इथे वातावरण आहे. मंडळी, आज आपण वसई वेस्टला भुईगावमध्ये आपण आज भेट दिलेली आणि अतिशय खूप छान असं मस्तपैकी वातावरण आहे तिथे. आणि आता चला फायनली आपण आपला
कोण आलेला कोण नाही आहे.
ब्लॉग पूर्ण करतोय. सो कधी तुम्हाला वेळ भेटला तर या तुम्ही, खूप छान असं वातावरण आहे. बघा बायको गाडी चालू करायला शिकते, बघू शकता तुम्ही.
एकी कशी बोलली?
अजून त्यांना ते व्हायचं
अशी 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 मग बस.
बघा. बघा बस एवढंच, बघा बस. सो फायनली आता आपण जात आहे आपल्या घरी. सो मस्त असं आज रविवार म्हणून आम्ही आलो होतो फर्स्ट टाइम. आम्हाला खूप छान वाटलं, खूप छान. काय गं, कसं वाटलं?
मस्त आहे.
मस्त एकदम आहे, खूप छान आहे, शांततामय वातावरण आहे. तुम्ही या कधीतरी नक्की विजिट करा, नक्की वेळ द्या. आणि चला, सो आपण आपला व्लॉग आता इथेच एंड करूया. सो चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. So bye bye.